तर बघू शकतो मित्रांनो, आज आपण आलोय पालकमंत्री केसरी मैदानात सडावाघापूर येथे आणि या मैदानाची एक नंबरची मानकरी ठरली की दशम हिंद केसरी बकासुर आणि सर्वांचा कारुंडेकरांचा लाडका चिक्या. तर आपल्यासमोर येत आहेत सहकारी. तर दादा, काय सांगाल या जोडीबद्दल? कशी पाहिली आजची जोडी?
चांगली पळाली, काही विषय नाही. दोन्ही खांदे दोन्ही साईडून पळते गाडी. याच्या अगोदर पण एकदा पळाली होती अं, अकलूजला सहकार महर्षीला, त्यावेळेस पण एक नंबर केला होता. आज पण परत एक नंबर केला.
सहकार महर्षी अकलूजमध्ये या जोडीने एक नंबर केलेला.
हो.
त्यानंतर चिक्या असो किंवा बकासूर बकासूर असो, एक महाराष्ट्र केसरी मैदान झालं, तिथं थोडं आपल्या अपयशाला आपलं सामोरं जावं लागलं लागलं होतं.
हां,
पण तिथून अपयशातून यशाकडे वाटचाल कशी झाली?
आनंद असतो. कधी कधी दिवस आपला नाही म्हणून चालायचं असतं. कधी कधी बैल काय पळणार असतात, आपण नियोजन असतं बरोबर, पण कधी कधी दिवस आपला नसतो, होत असतं कधी कधी उन्नीस वीस.
बघा मित्रांनो, एक खेळाडू यांनी वृत्ती दाखवल्या की कधी अपयश कधी यशाला सामोरं जावं लागतं. अपयश आलं म्हणून खचायचं नाही, यश आलं म्हणून हुरळून जायचं नाही, असं दादांनी नकळत सांगितलंय. आजचं मैदान, या मैदानाबद्दल सांगा की मैदान कसं झालं, आयोजकांचं नियोजन, फाटी कशी होती?
आयोजकांचं नियोजन चांगलं आहे. अं, फाटी बिटी व्यवस्थित आहे. उराडीची फाटी होती पण काही विषय नाही, तर चांगली फाटी होती.
मला वाटते चिक्या आणि बकासूर या भागात प्रथमच ही जोडी पळाली.
हा, पहिलं प्रथमच पळाली.
गट नंबर छत्तीसला गटात पळाली.
छत्तीसगड आणि एक नंबर सेमीत पब्लिकनं पळाले.
सेमी एक नंबर सेमीमध्ये एक नंबर तासाव पब्लिकनं पळाली, पब्लिक पब्लिकनं चिक्या पळाला.
पब्लिकनं पळाले.
आज चिक्याला प पब्लिकनं पळवायचा काय निर्णय घेतला?
लास्ट मैदानाला पण आम्ही चिक्याला पब्लिकनं घातला होता. काय होतं, बकासूरला पब्लिकला घातला तर थोडा पब्लिकचा क्राऊड असतो पुढं, त्यामुळे गाडी लॉबी टच होण्याचे चान्सेस असतात.
हां हां
आणि चिक्या कसा दोन्ही खांदी पब्लिकला फिट बैल आहे, तो आत बाहेर करत नाही अजिबात, पब्लिकला तो पळतो, त्याच्यामुळे आम्ही पब्लिकला घालायचा निर्णय घेतला.
हां बघा मित्रांनो, तर यांनी सांगितलं की बकासूरची क्रेज ही कधी कधी त्याच्या अपयशाला पण कारणीभूत ठरते. त्यामुळे त्यांनी थोडीशी शक्कल लढवली, चिक्याला पब्लिकला ठेवला, बकासूरला आतून घेतला आणि सेमी पास केला. त्यानंतर फायनलला गाडीमधून पळाली.
फायनलला पाच नंबर तासावर पळाली गाडी मधून.
सो हां
मग बैलाला बकासूरला बकासूरचा खांदा दिला. चिक्या काय दोन्ही साईडून पळतो, काय विषय नाही चिक्याचा.
दोन्ही आपापल्या खांद्यानं पळून सुट्टा एक नंबर के.
चिक्याचा प्रॉपर तसा उजवा आहे, पण डाव्या खांद्याला पण बैल स्पीड लावतो, काही विषय.
हां दोन्ही खाली फुल स्पीड.
हा, खांद पलट तसा
चिक्याचं आजचं स्पीड तुम्हाला कुठं वाटलं सेमीला, म्हणजे खाली वर तोंडाला चिक्या कुठं पळाला?
चिक्या उराडीचं रान होतं, त्यामुळे चिक्या खाली अं, पुढे जास्त पळत होता, कारण बैल जसा बैलाला जसा बैल असेल तसा बैल पळतो, काही विषय नाही.
म्हणजे निका म्हणजे निकाला आज चिक्या तो पुढे जास्त पळाला. आज ड्रायव्हर होते बबलू चाचा, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी त्यांनी आणली?
बकासूरला तर गेले एक दोन वर्ष झालं ते हाकलतात, त्यामुळे आणि लास्ट टाइम पण बबलू चाचाने गाडी हाकलली होती, त्यामुळे या गाडीचा त्यांना प्रॉपर अंदाज आला आहे, त्यामुळे ते व्यवस्थित हाकलतात, काही विषय नाही.
हां, आता आगामी काळात चिक्याचं नियोजन कुठे असणार आहे?
आगामी काळात आता पुढचं एखादं मैदान काजळचं, तेवीस तारखेला, तेवीस तारखेला.
काजळचं, म्हणजे शक्यतो काजळच्या मैदानात असू शकतोय.
बैल फ्रेश झाल्यावर.
ठीक आहे. आणि आज तुमचा जो पैरकरी बकासूर आम्हाला यायला लेट झाला, त्याआधीच
नाही, त्यांना कार्यक्रम होता त्याच्यामुळे ते लवकर गेले जरा. पळून आल्याला त्यांनी बैल भरला. त्यांना जरा घरी काहीतरी कार्यक्रम होता, त्यामुळे ते लवकर.
हां बघा मित्रांनो, जसं दादांनी आपल्याला सांगितले, बकासूरच्या घरी आज कार्यक्रम असल्यामुळे ते काही जास्त उशीर मैदानावर थांबले नाही, त्यामुळे त्यांची बाईट घ्यायची आपली राहिली आहे. तर आपण नक्कीच प्रयत्न करू की आगामी काळात बकासूरची आणि चिक्याची जेव्हा जोडी पळेल एक कोणत्याही मैदानात आगामी, तेव्हा आपण या दोघांची एकत्र बाईट घेऊ. दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर आपल्यासोबत आहेत चिक्याचे मालक शेठ. आज कशी जोडी पळाली?
छान गाडी बा, छान.
आज तुमच्या हातात एक नंबरचं चषक आहे. या पाटण खोऱ्यात एक निसर्गरम्य फाटी रानात फाटीत आज ही जोडी पळाली. तर या फाटीबद्दल कसं सांगाल, या रानाबद्दल कसं सांगाल?
फाटी थोडी वराडीची होती, पण चांगल्या फाट्या. पहिल्यांदा त्यांचं नियोजन आयोजन असल्यामुळे बरं का, फाट्या वगैरे चांगलं नियोजन आहे.
हां, समजा जर आगामी काळात ह्याच फाटीवर किंवा या तालुक्यात परत पुन्हा मैदान झालं तर चिक्या आपल्याला इथं पळताना दिसेल का?
हो, दिसणार ना.
ती का ही जोडी सेम जोडी दिसेल बकासूर चिक्या?
सेम जोडी दिसणार हीच.
ठीक आहे, धन्यवाद शेठ, तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा. एक मिनिट थांबा. धन्यवाद.